इयत्ता दहावीच्या सर्व विद्यार्थ्यांना पुन्हा एकदा नमस्कार. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत इयत्ता दहावीच्या गणित भाग 1 मधील प्रकरण चौथे अर्थनियोजनचा सराव संच 4.4. या सराव संचा अगोदर आपण 4.3 पण पाहिला आहे, तुम्ही ते व्हिडिओ पाहिले असतीलच. आता सराव संच 4.4 मध्ये शेअर्सची खरेदी विक्री करत असताना होणारी दलाली आणि त्यावरील GST यावर आधारित उदाहरणं आहेत. मग तत्पूर्वी आपण दलाली म्हणजे काय हे समजून घेऊया थोडक्यात. समजा एखादी वस्तू घेण्यासाठी विक्रेता आणि खरेदी करणारा व्यक्ती यांचा थेट संपर्क होत नसेल, तो एखादा मध्यस्थी व्यक्तीकडनं होत असेल तर या मध्यस्थी व्यक्तीला दलाल असे म्हणतात. हा दलाल या विक्रेत्याकडनं ती वस्तू त्याच्या मार्फत खरेदी करणाऱ्या व्यक्तीला देत असतो आणि त्या बदल्यात यांच्याकडनं काही ठराविक रक्कम घेतो, तसेच यांच्याकडनं देखील काही ठराविक रक्कम घेतो. त्या रकमेला दलाली असे म्हणतात. मग शेअर बाजारामध्ये सुद्धा शेअर्स आपल्याला जर कोणत्या कंपनीचे घ्यायचे असतील तर त्या ठिकाणी देखील दलाल असतात. या दलालांमार्फतच शेअर्सची खरेदी विक्री होत असते. बाजारभावावर आधारित जे काही दर ठरलेला असतो तो दर घेऊन खरेदी आणि विक्री ही होत असते. तर पाहूया, हे प्रत्यक्ष उदाहरण पाहूनच आपण या गोष्टी समजून घेऊया. चला मग पाहूया सराव संच 4.4 मधील उदाहरण पहिलं. तत्पूर्वी चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा. प्रश्न पहिला, एका शेअरचा बाजारभाव 200 रुपये आहे. तो खरेदी करताना 0.3% दलाली दिली तर या शेअरची खरेदी किंमत किती? बघा, अतिशय सोपा प्रश्न आहे. बाजारभाव आहे 200 रुपये आणि दलाली आहे 0.3%. पॉईंटचे गुणाकार भागाकार बघायचे आहेत आपल्याला या ठिकाणी. तर या शेअरची खरेदी किंमत आपल्याला काढायची आहे. शेअरची खरेदी किंमत काढत असताना अजिबात गोंधळून जायचं नाही. ज्यावेळेस बघा शेअर खरेदी करायचा असेल म्हणजे खरेदी करणारा शेअर घेतो आणि बदल्यात पैसे देतो, म्हणजे त्याला शेअरची किंमत पण द्यावी लागते, अधिक दलाली पण द्यावी लागते. म्हणून एका शेअरची जी खरेदी किंमत असेल त्याच्यामध्ये त्या शेअरचा बाजारभाव आणि दलाली ह्या दोन्ही गोष्टी बघाव्या लागत असतात. तर मग या ठिकाणी एका शेअरची किंमत आपण काढणार आहोत, त्याच्यामध्ये बाजारभाव आणि दलाली पण आपल्याला ॲड करावी लागेल. तर किंमत काढण्या अगोदर आपण दलाली आपल्याला काढावी लागेल की किती टक्के आहे म्हणून. तर एका शेअरची दलाली, शेअरची किंमत आहे 200 रुपये, 200चे 0.3%, 0.3% म्हणजे 0.3 भागिले 100. हे खालचे 2 शून्य गेले, हे वरचे 2 शून्य गेले. 0.3 गुणिले 2 बरोबर. बघा, अशा परिस्थितीमध्ये काय करायचं, पॉईंटचा विचार न करता गुणाकार करून घ्यायचा. म्हणजे या ठिकाणी 2 आहे आणि इथं 0.3 ऐवजी 3 आहे असं गृहीत धरायचं. बे त्रिक 6. आता हा 6 हे उत्तर लिहिल्यानंतर पॉईंट एकक स्थानाकडून बघायचं की किती घर सोडून दशांश चिन्ह आहे. इथं एकच घर सोडून दशांश चिन्ह आहे म्हणून आपण इथं सुद्धा एक घर सोडून दशांश चिन्ह द्यायचं आणि दशांश चिन्ह ठेवल्यानंतर 0 ठेवायचा. 0.6 रुपये एका शेअरची दलाली असेल. आता खरेदी किंमत किती असेल, तर एका शेअरची जी खरेदी किंमत राहील ती राहील बाजारभाव अधिक दलाली. बाजारभाव किती आहे? 200 रुपये अधिक दलाली आहे 0.6. 0.6 म्हणजे 0.60 म्हणजे 0.600. पॉईंट नंतर शून्याला व्हॅल्यू नसते म्हणून 200 अधिक 0.6 म्हणजे 200.6 रुपये. मग प्रश्न काय आहे की शेअरची खरेदी किंमत किती, तर एका शेअरची खरेदी किंमत आहे 200.6 रुपये. हा होता पहिला प्रश्न. दुसऱ्या प्रश्नामध्ये आपल्याला एका शेअरचा बाजारभाव 1000 रुपये असताना तो शेअर विकला व त्यावर 0.1% दलाली दिली तर विक्रीनंतर मिळणारी रक्कम किती. बघा, मागचं पहिलं जे उदाहरण होतं ते खरेदीचं उदाहरण होतं आणि हे जे उदाहरण आहे ते विक्रीचं उदाहरण आहे. चला मग अशा प्रकारचं उदाहरण कसं सोडवायचं ते आपण पाहूया. या ठिकाणी बाजारभाव किती दिलेला आहे? दिलेला आहे 1000 रुपये आणि दलाली दिलेली आहे 0.1%. आता एका शेअरचा दलालीचा दर आपण काढून घेऊया. ओके, दलाली, एका शेअरचा दलालीचा दर म्हणजे या ठिकाणी एकच शेअर म्हटलेला आहे म्हणून आपण डायरेक्ट दलाली लिहूया. दलाली किंवा दलालीचे रुपये किती होत आहेत ते पाहूया. बाजारभावावर काढायची असते ती, म्हणून बाजारभाव लिहिला 1000 गुणिले 0.1 छेद 100, हजारचे 0.1% किती होतात ते आपल्याला काढायचं आहे. म्हणजे बाजारभावावर आपल्याला दलाली निघते. 2 0 गेले, 2 0 गेले, 10 गुणिले 0.1, 10 1 10, एक घर सोडून दशांश चिन्ह, हा 0 सोडून दशांश चिन्ह म्हणजे 1.0 म्हणजेच 1 पॉईंट नंतर शून्याची काहीच किंमत नसते म्हणून आपण ते पुसून टाकू. तर दलाली होत आहे 1 रुपया. आता मी तुम्हाला अगोदरच सांगितलं की या ठिकाणी विक्री आहे. विक्री आहे म्हणजे काय, तो शेअर विकतोय आणि बदल्यात त्या दलालाकडनं त्या शेअरची किंमत घेणार आहे. तर ती किंमत घेत असताना त्या दलालाला त्याची दलाली पण द्यावी लागणार आहे. म्हणजे घेत असताना तो शेअरची किंमत घेईल आणि त्याच्यातून त्याची दलाली वजा होईल. आणि म्हणून या ठिकाणी आपण विक्रीच्या बाबतीमध्ये लिहू शकतो की विक्रीनंतर त्याला जी मिळणारी रक्कम असेल ती किती असेल, ती असेल बाजारभाव वजा दलाली. मागच्या उदाहरणात आपण खरेदीचं उदाहरण बघितलं होतं. तो शेअर खरेदी करणार आहे, खरेदी करणार आहे म्हणजे पैसे शेअरच्या बदल्यात देणार आहे आणि दलाली पण देणार आहे, म्हणजे शेअरचे पैसे अधिक दलाली. इथं शेअरचे पैसे वजा दलाली, कारण तो विकणार आहे आणि विकण्याच्या बदल्यात त्याला जे पैसे मिळणार आहेत त्याच्यामधून दलाली वजा होणार आहे. मग बाजारभाव आहे 1000 रुपये वजा दलाली आहे 1 रुपया. 1000 मधून 1 गेला 999 रुपये विक्रीनंतर त्याला ते शेअर विकल्यानंतर, तो शेअर विकल्यानंतर त्याला मिळणार आहेत. तिसऱ्या उदाहरणामध्ये आपल्याला एक तक्ता दिलेला आहे. खालील शेअर खरेदी विक्रीच्या विवरणपत्रातील रिकाम्या जागा भरा. हा विवरणपत्र आहे, याच्यामध्ये असे अनेक स्तंभ आहेत. त्याच्यात शेअर्सची संख्या आहे पहिल्या याच्यात 100 बी, बी म्हणजे बाय केलेले आहेत म्हणजे विकत घेतलेले आहेत, आणि 75 एस म्हणजे सेल, सेल म्हणजे विकलेले आहेत, विकत घेतलेले आणि विकलेले. शेअरचा बाजारभाव 45 रुपये. पुढच्या कॉलममध्ये शेअरची किंमत, दलालीचा दर, CGST, SGST आणि एकूण किंमत या गोष्टी आपल्याला काढायच्या आहेत. चला मग सर्वप्रथम आपण पहिली जी ही रो आहे त्याचा विचार करू.
त्याच्यात आपल्याला शेअरची संख्या 100 आणि बाजारभाव 45 रुपये दिलेला आहे. आता शेअरची किंमत किती होईल? बाजारभाव 45 आहे आणि म्हणून या ठिकाणी आपण लिहू शेअर्सची किंमत बरोबर संख्या गुणिले बाजारभाव, म्हणजेच 100 गुणिले 45 बरोबर 45 एक 45, 2 शून्यचे 2 शून्य. ही होते शेअरची किंमत 4500 रुपये. दुसरा चॉक आणूया आपण. आता यावरील दलालीचा दर 0.2% आहे. मग 4500 रुपयाला 2% दर किती जाईल तो आपण काढूया. दलालीचा दर बरोबर 4500 गुणिले 0.2 छेद 100, 2 0 कट 2 0 कट, हा छेदस्थानचा एक गृहीत नाही धरणार. 45 दुने 90. एक घर सोडून दशांश चिन्ह असल्यामुळे आलेल्या उत्तराला सुद्धा आपण एक घर सोडून दशांश चिन्ह दिलं तर 9.0 होतोय, म्हणजेच 9 होतोय. तर दलालीचा दर होतोय 9 रुपये. या ठिकाणी आपण लिहू 9 रुपये. आता दलालीवर CGST 9% आहे. दलाली किती आहे? 9 रुपये. त्याच्यावर CGST 9%, 9 रुपयाचे 9% काढायचे आहेत आपल्याला. लिहू मग दलालीवर CGST बरोबर 9 रुपयाचे 9% म्हणजे 9 गुणिले 9 छेद 100, 9 9 81, 81 छेद 100. छेदस्थानी 100 म्हणजे 2 शून्य आहे, तर 2 घर सोडून आपण दशांश चिन्ह द्यायचं, तर ते होतात 0.81 रुपये. CGST 0.81 रुपये. जेवढा CGST असतो तेवढा SGST असतो. 9% आहे, इथं पण 9% आहे, म्हणजे 0.81 रुपये इथं पण येईल. आता शेअरची एकूण किंमत, बाय केलेला आहे, खरेदी केलेला आहे, शेअर खरेदी केलेला आहे म्हणजे काय की त्याला ह्या सर्व गोष्टी ॲड कराव्या लागतील, द्याव्या लागतील. कोणकोणत्या? शेअरची किंमत, दलाली आणि दलालीवरील CGST सुद्धा. आणि म्हणून आपण इथं लिहू शेअर्सची एकूण किंमत बरोबर, हे पहा किती झालेले ते, अगोदर झाले होते 4500 रुपये.
त्याच्यात आपण दलाली ॲड करू, अधिक दलाली आहे 9, अधिक दलालीवरील CGST आहे 0.81, अधिक SGST सुद्धा आहे 0.81. आपण या ठिकाणी ते SGST लिहायचं राहून गेलं तर ते आपण ॲड करून घ्यायचं आहे. यांची बेरीज किती होणार आहे मग? यांची बेरीज जर आपण केली तर ती होईल 4510 रुपये 62 पैसे, 4510.62 रुपये. आता दुसरी रो, या ठिकाणी सेल केलेला आहे, S म्हणजे सेल. 75 शेअर्सची संख्या आहे, बाजारभाव 200 रुपये आणि म्हणून आपण इथं शेअरची किंमत काढू. शेअर्सची किंमत बरोबर 75 गुणिले 200 बरोबर किती होत आहेत? 75 दुने 150 आणि हे 2 0, 15,000 रुपये. इथं लिहू आपण 15,000 रुपये. त्याच्यानंतर दलालीचा दर 0.2% आहे. 15,000ला 2% किती होतात आपण काढूया. दलाली बरोबर 15,000चे 2%, हे 2 0 गेले, हे 2 0 गेले, 150 दुने 300, 0.2% आहे, आपण इथं 2 लिहिलेलं आहे म्हणून 0.2 करूया. आणि आलेल्या हे एक घर सोडून दशांश चिन्ह आहे, आलेल्या उत्तराला पण आपण एक घर सोडून दशांश चिन्ह दिलं तर 3.0 होतो, म्हणजे 30 हा याचं उत्तर असेल, 30 रुपये दलाली. इथं आपण लिहू 30 रुपये. आता दलालीवरील CGST, दलाली किती आहे 30, दलालीवरील CGST बरोबर दलाली आहे 30 रुपये आणि 30 रुपयाचे 9%, 9 छेद 100, 0 गेला 0 गेला, 9 त्रिक 27 छेद 10, 27 छेद 10 म्हणजेच 1 0 आहे, एक घर सोडून दशांश चिन्ह देऊया, 2.7 रुपये. दलालीवरील SGST, जेवढी CGST तेवढीच SGST, 2.7 रुपये, 2.7 रुपये म्हणजे 2.70 रुपये, 2 रुपये 70 पैसे. आता शेअरची एकूण किंमत, या ठिकाणी गोंधळायचं नाही. शेअर्सची एकूण किंमत या ठिकाणी विक्री आहे, विक्री असल्यामुळे शेअरच्या किमतीमधून दलालीचा दर CGST SGST वजा होईल, म्हणून आपण या ठिकाणी शेअरची एकूण किंमत काढताना शेअर्सच्या एक किमतीमधून आपण वजा करायचा आहे SGST CGST वगैरे जे काही आहे ते. मग इथं लिहू आपण, कुठं गेलं ते 15,000, 15,000 वजा कंसात, या तीन संख्या आहेत कंसात करायच्या त्या, 30 अधिक 2.7 अधिक 2.7. 15,000 मधून आपल्याला किती वजा करायचे आहेत मग 30 अधिक 2.7 अधिक 2.7 होत आहेत 4 5 5.40 35.40. 15,000 मधून 35.40 गेले तर ही वजाबाकी मी करून ठेवलेली आहे आणि ती आहे 14,964.60 पैसे. 14,964.60. इथं लिहू आपण 14,964.60. तर अशा पद्धतीने हा तक्ता आपण या ठिकाणी पूर्ण केलेला आहे. तर व्हिडिओ जास्त मोठा होऊ नये म्हणून आपण पुढचे दोन उदाहरणं पुढच्या व्हिडिओमध्ये कव्हर करू. पुन्हा एकदा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर करून घ्या मित्रांनो, आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. नमस्कार.